हॅलो.
हा बोला.
हा सर, मी प्रमोद बोलतोय.
हां,
लोंढे डॉक्टरनी तुमचा नंबर दिला होता.
लोंढे डॉक्टर.
हा, हिप्नॉटिझम.
अच्छा, हो हो हो.
हा, ते त्यांच्याकडे उपचार घेतल्यानंतर कसा रिझल्ट आहे हो?
नाही, रिझल्ट एकदम भारी आहे बरं का. टकाटक एकदम, काहीच अडचण नाही. एकदम भारी फिलिंग होतं.
हो.
आता तुमच्या याच्यावर अवलंबून आहे तुम्हाला काय काय होतं आहे, म्हणजे प्रॉब्लेम काय आहे त्याच्यावर अवलंबून आहे. पण जातो प्रॉब्लेम निघून, काय अडचण नाही.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला हेच आपलं स्टेज डेअरिंग वगैरे नाही का,
हां हां.
त्याचा प्रॉब्लेम होता, तो निघून गेला. परत थोडंसं धैर्य निर्माण, म्हणजे धैर्य. परत फोर व्हीलर गाडीचा प्रॉब्लेम होता, थोडं भीती वाटायची नाही का,
हो हो.
मग ते निघून गेले. भीती भीती बऱ्यापैकी निघून जाते सगळे आपले तुमचे जे आपले जेवढे जेवढे प्रॉब्लेम आहे ना तेवढे बऱ्यापैकी निघून जातात, काय अडचण नाही.
किती दिवसामध्ये रिझल्ट भेटतोय त्यांच्याकडे गेल्या?
रिझल्ट मला एक 3-4 दिवसात फास्ट रिझल्ट भेटला.
होय का?
तसं समजा सूचना मला वाटतं 3 महिने घ्यायचे आहेत तर म्हटले, पण 3-4 दिवसाच्या नंतर हळूहळू लगेच आपल्याला कळून जातं.
हां. Okay okay.
हो हो, एकदम भारी, काहीच अडचण नाही. सर पण भारी आहे, म्हणजे समजून एकदम जबरदस्त सांगतात.
ओके. तेच पाहिजे, समजून सांगणं आणि रिझल्ट लवकर आपल्याला फरक पडणंच गरजेचं आहे ना.
नाही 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 नाही, हे सर आहेत ना एकदम भारी सांगतात, काहीच अडचण नाही. एकदम भारी इफेक्ट, काहीच अडचण नाही. मी इंस्टाला पाहिलं होतं तुमची जाहिरात आणि मग गेलो होतो त्यावेळेस.
हो. हां हां.
भारी, काहीच अडचण नाही, मस्त एकदम. म्हणजे तुम्ही जा बुवा 100% असं मला.
हो हो.
मग काय तुमचं काय प्रॉब्लेम नाही?
भीती वाटती जास्त.
हा हा, नाही नाही, अहो लगेच हे होऊन जाईल, काहीच अडचण
निगेटिव्ह विचार येतात जास्त त्याच्यामुळे.
तुमचे तुम्हाला सांगू का, लय तर लय 2-3 दिवसात सगळं क्लिअर होऊन जाईल.
हं. ओके. चालेल.
एकदम भारी, काहीच अडचण नाही.
ओके, चालेल चालेल.
आणि कोणतं गाव तुमचं?
इंदापूर.
इंदापूर, पुणे जिल्हा.
हा, पुणे जिल्हा.
हा, तुम्हाला जवळ आहे, काही अडचण नाही. भारी एकदम बरं का, सर पण भारी, एकदम व्यवस्थित मेडिटेशन होतं आपलं, सॉरी आपलं हिप्नॉटिझम.
हां हां हां.
हा, वेळ पण भेटतो. तुम्ही तुमच्या ह्याच्यावर सगळं सांगा, मनातून काय असेल ना त्यांना क्लिअर क्लिअर सांगितलं म्हणजे ते पण व्यवस्थित करतात. हा, पण भारी एकदम, तुम्ही अवश्य जा.
ओके ओके, चालतंय.
हो हो, हां,
ओके, चालतंय सर, धन्यवाद.
हो हो हो, एकदम भारी, काहीच अडचण नाही.
ओके ओके, चालेल.
हो हो, चला.